देशामध्ये जसं मोदी त्या ठिकाणी दिवस रात्र काम करतात, तसंच महाराष्ट्रामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेब 24 तासामधनं 22 तास त्या ठिकाणी काम त्यांचं चालू असतो. नरेश म्हस्के साहेबांना एक आपण ठाणे महानगरपालिकेचं आपण एक बघितलं असेल की सर्वच पदं त्या ठिकाणी भूषवलेले आहेत. मग तो सभागृह नेता त्या ठिकाणी असेल, मग स्टँडिंग कमिटी चेअरमन असेल, महापौर त्या ठिकाणी असतील, नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी 3 वेळा त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आपल्याला सर्वांना परिचित त्या ठिकाणी आपला उमेदवार आहे आणि ह्या चांगल्या कामासाठी त्या ठिकाणी आपण आमच्या भागामध्ये ज्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही चांगलं काम ह्या भागात आम्ही त्या ठिकाणी डेव्हलपमेंट करू शकलो आणि ह्यापुढे आणखी चांगली मोठी डेव्हलपमेंट आपल्याला जर आणायची असेल तर आपल्याला धनुष्यबाणाशिवाय त्या ठिकाणी पर्याय नाही आणि धनुष्यबाणालाच आपण त्या ठिकाणी निवडून देण्याच्या संदर्भात आपण सर्वांनी विचार करावा आणि आपण सर्वांनी या धनुष्यबाणासाठी मतदान करण्यासाठी खाली सर्वांनी उतरावं अशा पद्धतीने आम्ही सर्वांना आपल्याला सर्वांना विनंती करतो.